नमस्कार मंडळी, आज आपण करतोय तुरीच्या सोल्यांची भाजी. ही भाजी चवीला एकदम मस्त लागते, करायला सोपी आहे आणि नेहमीच्या भाजीपेक्षा थोडासा वेगळा प्रकार आहे. जरी मसाल्याची भाजी असली तरी थोडासा वेगळा प्रकार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर यासाठी शेंगा आणल्यावर त्या निवडून घ्यायच्या आहे, दाणेसुद्धा व्यवस्थित निवडायचे आहे, किडीचे वगैरे दाणे असेल तर ते काढून टाकायचे, दाणे धुवून घ्यायचे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यावर तुरी तुरीचे दाणे एक ते दीड मिनटं परतून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, दाण्यांची चव छान येते, भाजीमध्ये दाण्यांची चव अजूनच मस्त लागते. तर हे दाणे मी बाजूला ठेवले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, कांदा घातलेला आहे आणि कांदा आपल्या गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतला गेला की त्यामध्ये तीन ते चार चमचे खोबरं घालायचं आहे. किसलेलं घातलेलं आहे मी खोबरं, ओलं किंवा सुकं कुठलंही चालेल. आणि खोबरंसुद्धा कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खोबरं परतलं गेलं की त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहे, त्या परतल्या परतून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहे, थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. आणि हाच तो ट्विस्ट म्हणजे आपण ज्या वाटण करणार आहे त्या वाटणामध्ये दोन ते तीन चमचे तुरीचे दाणे घालायचे आहेत. फक्त मी दोनच चमचे घातलेले हे दाणे आणि वाटण करून घ्यायचे. हे दाणे घातल्यामुळे भाजीची चव छान येते, भाजीला घट्टपणाही मस्तच येतो. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी घालायची, मोहरी तडतडली की आपलं वाटण घालायचं आहे. आणि आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे वाटण व्यवस्थित परतायला आपल्याला फार वेळ लागत नाही, कारण आपला कांदा खोबरं सगळं व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. त्यामुळे आता हे वाटण आपण छानपैकी परतून घेऊया. वाटण छान परतलं गेलं की त्यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. सुके मसाल्यांमध्ये घालायचं आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घालायचा आपला घरचा गोडा किंवा काळा मसाला. तो नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. हे मसालेसुद्धा आपण तेलावर परतून घ्यायचे, त्यामुळे काय होतं, भाजीचा रंग छान येतो, चवही छान येते. आता हे परतले गेले, एक मिनिटभर हे सगळे मसाले व्यवस्थित परतले गेले की यामध्ये घालायचे आपले तुरीचे दाणे. आपण दोन चमचे फक्त वाटणात घातले, उरलेले दाणे आहेत आपल्याकडे तर ते दाणे आपण यामध्ये घालायचे. ते पण आपल्या मसाल्याबरोबर थोडेसे परतून घ्यायचे. ते परतले गेले की लगेच त्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. भाजीला गरम पाणीच घालायचं, त्याने का त्यामुळे काय होतं की एक तर तेल लवकर वर येतं, भाजी छान शिजते, कारण दाणे गरम आहे, मसाला गरम असतो आणि थंड पाणी घातलं की जरा त्याला शिजायला वेळ लागतो. त्यामुळे आपण गरम पाणी, उकळतं पाणीच घालायचं, त्यामुळे पहिली उकळी लवकर येते. पहिली उकळी आली की गॅस कमी करायचा आणि भाजी व्यवस्थित शिजू द्यायची. ही भाजी तशी पण थंड झाल्यावर किंवा थोडीशी वाफ गेल्यावर सुद्धा दाटसर होते, त्या अंदाजानेच पाणी घालायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजू द्यायची. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भातावर अगदी मस्त लागते, करायला सोपी आहे. आणि हिवाळा स्पेशल रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.